बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ॲडव्होकेट बी एस अण्णा पाटील लिखित एक व्यक्तिचित्र, केरूमामा. नेहमीप्रमाणे पाटलाचा कुलकर्ण्यांचा वाडा गावाच्या उंचवट्याच्या भागावर बसलेला. आजूबाजूनी बैल बलुतेदारांच्या लहान मोठ्या घरांनी वेढलेला. बऱ्यापैकी वाणी उद्मांच्या वाड्यांनी सुद्धा असा आसमंत नटलेला. मसुदीपासून दक्षिणेकडे चढत गेल्या टेकाकडे वर्षानुवर्षे वस्ती करून राहिलेली वाण्यांची, नाभिकांची, सुतारांची आणि सोनारांची वस्ती. त्यातलाच आमचा हा केरूमामा. केरूचं घर पाटलाच्या वाड्याला लागूनच गाव रस्त्याला. खापरी कौलं, मुख्य रस्त्यापासून आत जायला छोटासा बोळ, पुढच्या सोप्याला तुराटीचा कूड घातलेला. सोपा कसला, गोटाच म्हणा. एक म्हैस आणि एक शिर्डी त्या तिथं असायच्या. आत बोळातून जातानाच उग्र दर्पाने गोठ्याची कल्पना यायची. पण का कुणास ठाऊक, त्या दर्पाची आम्हा मुलांना सवयच झाली होती म्हणा. आतल्या सोप्यात एका कोपऱ्यात होनाची जागा, जवळच मेडक्याला एक रवी बांधलेली. दुसऱ्या कोपऱ्यात मोठ्या बारक्या गाडग्यांची उतरंड, समोरच्या बाजूला चूल आणि जवळच एक बारकं चुलवान राख साठवायला. कौलांच्या फटीशिवाय धुराला आपली सुटका करून घेण्याची कोणतीही सोय केरूच्या घरात नव्हती. चुलीच्या कट्ट्यावर चिमणीच्या ठावणीने जागा घेतलेली. तेवढ्या उजेडात केरूची म्हातारी आपला स्वयंपाक झुंजूमुंजू व्हायच्या आतच आटपून बसायची. घरात दोनच माणसं, एक केरू आणि दुसरी केरूची आई किसा. म्हातारी अंगापिंडानं बारीक, पण मोठी कष्टाची बाई. चापून चुपून नेसलं काष्टी लुगडं, काळी सावळी, पण फारच हिकमती. निम्म्या वयाची असेल. केरूचा म्हातारा त्याच्या लहानपणीच वारलेला. त्याचा परिणाम म्हणून की काय कुणास ठाऊक, केरूचा स्वभाव अतिशय शांत, नेहमी गूढ विचारात तो असल्यासारखा दिसायचा. मांजरपाटाची पैरण आणि गुडघ्यापर्यंत वर नेसलेलं धोतर व असलीच टोपी तर ती हातात, डोक्यावर नसायचीच. असल्या पेहराव्यात केरू कामाव्यतिरिक्त समोरच्या रस्त्यावर एक हात डोक्यावर व दुसऱ्या हातात टोपी घेऊन उभा असे. स्थित्यप्रज्ञासारखा, उन्हातानाची फिकीर न करता, कुणाशीही न बोलता, कसलीही प्रतिक्रिया व्यक्त न करण्याच्या बोलीवर त्याची ही सवय कायमचीच.
आमच्या लहानपणी केरबाच्या या वागण्याची कल्पना साहजिकच येत नसे. आम्हा सर्वांना तो केरूमामा म्हणून परिचित राहिला. दिवाळीची उन्हाळीची सुट्टी लागायच्या आतच भावंड पिशवीत कापडं भरून मांगलं गाठायचो. आजोळची आमची ओढ पाहून आईला आनंद वाटायचा, पण वडिलांना मात्र तिथल्या त्या संस्कृतीचा, खेडवळपणाचा आणि गाव वातावरणात आम्ही जाऊ नये असेही वाटायचं. शिराळ्यापासून मांगलं जवळ कधी येईल असं वाटायचं. मसुदीच्या टेकानावर वाड्याकडे सरकलं तर वाटेत रस्त्यावर पहिली गाठ केरूची व्हायची. आम्हाला बघून स्वारी खूप आनंदायची. अरे चोरानो आलासा होई, असं अपूर्बाईनं आम्हा सर्वांना एकवर एकवर उचलून घेऊन गालगुच्छ घेण्याचं काम सुरू होई. मग मला केरूमामा सकट सर्वच मांगलं साहेबा म्हणून बोलवायचं. मूळ नावातलं बाळा हे गायब होऊन साहेबाचं साहेबा व्हायचं. हे त्यांच्या सोयीनुसार. सांचापार झालेला असायचा. केरूमामा आम्हाला घेऊन मनगट पकडून आमच्या पिशव्या डोक्यावर घेऊन आम्हा सर्वांना वाड्यावर पोहोच करायचा. दरवाजाच्या सुरुवातीलाच, ताई अक्काची पोरं आलीत बघा. जामानिमा होईस्तोवर केरू सोप्यात बसला असायचा. आजूबाजूची सवंगडी दत्तावाणी, बाबूराव दाजी, न्हाव्याचा मदन, मुलकी पाटलाचा बाबू अशी सवंगडी जमायची आणि मग आमचा एकच कार्यक्रम झुंजीचे बैल बघण्याचा सुरू व्हायचं. अशा वेळी केरूच्या सूचनांचा भडीमार सुरू असायचा. हां साहेबा, बैल लई तावीट असत्यात, लांबनं बघायचं, जवळ अजिबात जायचं नाही. आत्ता तर ह्या दिवसात वल्ल खाऊन मुसमुसत्यात आणि फुसफुसत्यात. मांगल्याला झुंजीचे बैल पाळण्याची मोठी परंपरा, म्हटलं तर घरटी झुंजीचे बैल असण्याची परंपरा. बघून झाल्यावर कडूस पडायच्या आत झटकन या, अशा अनेक सूचना कानावर घेऊन आमची सुटका व्हायची. परतायला बराच उशीर झाला तरी ठरल्याप्रमाणे केरू आमची वाट बघित नेहमीच्या स्टाईलने रस्त्यावर उभा असायचा. करड्या आवाजात म्हणायचा, सांगितलं होतं का नाही कडूस पडायच्या आत या म्हणून, ताई वाट बघत्यात. परत स्वारी आम्हाला वाड्यावर पोचवायला यायची. केरूच्या मनात आमच्याबद्दल एवढी आपुलकी आणि प्रेम का असावं हे त्यावेळी आमच्या लक्षात येण्यासारखं नव्हतं. पण त्याची जवळीक मात्र आम्हाला आमच्या कळतेपणी लक्षात यायला लागली. त्याला एवढंच म्हणता येईल, निर्व्याज प्रेम. आम्हाला पोहोचतं करून परत फिरताना स्वारी डोळं वटारून डोळं फिरवीत व मोठं करीत म्हणायची, साहेबा सकाळी लवकर दूध प्यायला यायचं बरं का, म्हशीचं पण आहे आणि शेळीचं पण आहे.
नेहमीप्रमाणे सकाळी मित्रांच्या घोळक्यांतून बाहेर पडताना केरूमामा आमच्या समोर पुन्हा दत्त. दुधाची सरबराई झाल्याशिवाय आमची सुटका नसायची. केरूमामाची एक टोकदार शिंगारी म्हैस काळी कुळकुळीत अशी होती. ती नुसतीच व्यायलेली. कासेला एक रेडकू आणि दावणीला एक शेरडू. त्याला गावठी भाषेत बारकी असल्यामुळं कुई शिर्डी म्हणायचे. केरूनं आपल्या म्हशीचं नाव रंगी ठेवलं होतं. दररोज आईनं बांधून दिलेली भाकरी आणि त्यावर टाकलेली डाळ आणि चटणीची उसळ घेऊन रंगीबरोबर केरूमामा माळाच्या टेकाला जात असे. पण सरळ जायचं हे केरूच्या स्वभावात नव्हतंच. कुंभारकीतून म्हैशी मोरणा नदीवर न्यायच्या. इतरांच्या म्हशी पण आपल्याच हायत्या या आविर्भावात केरूचं म्हशी राखणं हे काम असायचं. साठलेल्या डोहावर त्यांची पाठवणी करून केरू नदीच्या पात्रातील फुटकी कौलं शोधायला लागायचा. मनाजोगतं साफसफाई करण्याची वस्तू सापडली की त्याला खूप आनंद व्हायचा. चिखल बघून रेडा सोडू नये, पाणी बघून म्हैस. तशी केरूची म्हैस मनसोक्त डुंबत राहायची. तिच्या कलाप्रमाणे केरू तिची साफसफाई घासून पुसून करायचा. ती करताना त्याचं गाणं म्हणणंही चालू असायचं. रंगू बाजारला जाते की जाऊ द्या, दही दूध तूप नेते की नेऊ द्या. मग माळाची वाट धरायची. माळावर जमून घरातून बाहेर पडण्यापूर्वी केरूच्या म्हशीचा अवतार पुन्हा घरापासून नदीपर्यंत पूर्ववत व्हायचा. पण केरू या श्रमाला कधी कंटाळलेला दिसला नाही. मी म्हणायचो, केरू मामा ही फुकटची हमाली कशासाठी? तो म्हणे, अरे बाबा, सगळ्यात उठून दिसलं पाहिजे जनावर. कुणाचं म्हणून विचारल्यावर माझं नाव घेतात माणसं. हं? ही केरबाची रंगी आहे म्हणून ही उसावर, कळलं का? ह्या धुलाईच्या सरबराईत केरूच्या डोक्यावरची टोपी अनेक वेळा पाण्याचा आधार घ्यायची. पडलेली टोपी लगबगीनं पिळून केरू ती तशीच डोक्यावर ठेवत असे. पण धुण्याच्या कामात खंड पडू न देण्याची त्याची घाई मात्र अनाकलनीय होती. भिजलेल्या म्हशीबरोबर भिजला केरू नदी सोडायचा आणि माळाच्या वाटेला लागायचा. त्याच बाजूला आमच्या मामांचा मळा असल्यामुळं आम्हीही कधी मळ्यात चिंचा पाडायला जायचो. पुढे माळावर गेल्यावर त्याचे असे काही मित्र जनावरे चरायला आणलेली भेटायची. एकाच दुसरी म्हैस केरूच्या म्हशीची कलागत काढायची, हे ठरलेलंच. मात्र ही बहादुरीने शिंगाटला टोचारी असल्यामुळं कसल्याही म्हशीला दाद द्यायची नाही. अंगावर आलेल्या म्हशीला तिची शिंग चटकन टोचायची. त्यामुळे रंगीचा नाद त्या म्हसराने सोडायला लागायचा. रंगीची ही करामत बघून केरूला मोठा आनंद व्हायचा. त्याचा तो आनंद आमच्या आठवणीत अजूनही आहे. इतर वेळेत म्हशी चरता चरता केरू आपल्या सवंगड्यांबरोबर राजा राणीच्या आणि गयागदीच्या खेळात रमलेला असायचा. वाकडी वाट करून रंगी कुणाच्या तरी शेतात शिरलेली असायची. मग त्या शेतकऱ्याचा आवाज व्हायचा, अरे केरबा, डोळा हाईत का फुटल्या ती? हे मसरू आज पिकात येऊन गेलं तरी तुझा पत्त्या नाही.
पुन्हा आलं तर टांगडं मोडून टाकीन. पण केरूचं मात्र आहे तसंच पुढंही. तिथूनच केरू रंगीला दाब द्यायचा. ए तुझ्या पंचमी माळाचं गवात आवडना होय, चांगलं चांगलं खायला सुटतीया. हवा शेतकऱ्यापर्यंत जाईल अशा पद्धतीनं टाकायचा. मात्र आपली जागा सोडायची नाही, हा केरूचा धर्म. एवढ्यानं सुद्धा केरू संध्याकाळी परतताना चुलीच्या जळणाची सोय करायचा. त्या माळावरच्या घनदाटीतून माकडीची लाकडं मात्र तो हुडकून आणायचा. वलंजार लाकूडसुद्धा उन्हाळ्यात पावसाळ्यात चार चार जळायचं. त्याला हा शोध कुठून लागला होता कुणास ठाऊक. आणि त्या कामातनच तो आमच्यासाठी कारं बोरं आणि करवंदही गोळा करायचा. पळसाच्या पानाचा द्रोण करून त्यातून भाकरीच्या फडक्यात बांधून रानमेवा आम्हाला न चुकता तो द्यायचा. आमचा आनंद आणि त्याची कृतार्थता याचा हा सुरेख संगमच म्हणायचा. हे होण्यापाठीमागं जे कारण होतं ते म्हणजे त्याला मूलबाळ नव्हतं. पोटच्या पोराप्रमाणे प्रेम माया देणं एवढंच त्याचं काम. केरूकडं गावकीची बैत्याची कामं असायची. सकाळ सकाळी माणसं केस दाढी करायला यायची. केरूची तारंबळ उडालेली असे. दिवळीत ठेवला वाडगा आणि एकमेव हत्यार वस्तारा घेऊन केरू वळचणला फाटकं पोतं टाकून त्यांच्या सेवेला रुजू व्हायचा. काही बेरकी आणि हुशार बिछायतदार आपली जनावरंसुद्धा केशवपनास भाद्राला घेऊन येत असत. केरूची ही सर्व कामे विशेष म्हणजे एकाच वस्ताऱ्याने चालू असत. गिराईकांनाही या गोष्टीची अडचण वाटत नसे. मात्र केरूचा हात या दोन्ही गोष्टींमध्ये सफाईने व निर्मळ मनाने चालत असे. पाटलांची ज्योतिबाची काठी दरवर्षी मोठ्या इतमामाने आणि तडजाने निघत असे. त्यासाठी भावकीतली आणि नेहमीची बैतकरी व वाड्यावरची सर्व राबती मंडळी मोठ्या उत्साहाने चार आठ दिवसांच्या प्रवासासाठी लाडू, चिवडा आणि भाकऱ्यांचा सरंजाम करून निघत असत. केरबा पटक्याची ठेप लावून धुतलेली पैरण आणि धोतराचा ऐटबाजपणा कायम ठेवून गुलालाची पिशव मनगटला बांधून जोशात असायचा. ज्योतिबाच्या नावानं चांग भलची आरोळी ठोकून काठीचे प्रयाण व्हायचे. कधी कधी वाजपातल्या मंडळीची हलगी केरबा मोठ्या हिकमतीने वाजवायचा आणि त्याच्या तालावर नाचायचा. जणू काही त्याच्या अंगात तोतीबाज संचारलाय या हुरपीने. बिचारी किसाई काठी परत येईपर्यंत काळजीत असायची. केरू हा तिचा एकुलता असल्यामुळेच असं व्हायचं. डोंगरावर काठी पोचता पोचता केरूच्या अंगात चांगलं संचारायचं आणि गडी तालावर चांग भल्याच्या नादावर डुलाय लागायचा. त्याचं पालखीवर पडलं खोबरं काठी नाचवता नाचवता गोळा करण्याचं कसंबी वाखाणण्यासारखं होतं. अंगात वीज संचारल्यासारखा तो ही सगळी कामं करायचा. अंगा खांद्यावर पडल्या गुलालाने न्हावून निघायचा. दोन्ही मांड्यावर धोतराच्या खोप्यात खोबरंच खोबरं साठलेलं असायचं. परत आल्यावर तो हे सगळं खोबरं गल्लीतल्या बाया बापयांना प्रसाद म्हणून वाटणं हे त्याचं ठरलेलं काम असायचं.
निस्सीम भक्तीचा तो एक आगळा वेगळा आणि चालता बोलता इतिहासच होता. जसजशी काठी देवळाच्या परिसरात जाईल तस तशी तो ती काठी एका बोटावर नाचवल्याचं पाहिलं म्हणजे त्याची करामत अविश्वसनीय वाटायची. दिवस जात होते. आम्ही आता बऱ्यापैकी मोठं झालो होतो. केरूचं वय वाढलं होतं. नसल्या गोष्टीत समाधान मानून कुटुंबाच्या स्तरावर केरू नेहमीप्रमाणे आबाळाच्या छताकडे पाहून दिवस काढीत होता. आमचं जाणं येणं तसं कमी झालं होतं, कारण वाढतं वय आणि मामांचा वाडा आता मुलाबाळाने फुलून गेला होता. दिवस बदलले होते. बाजारपेठेत न्हाव्यांचे दुकान आरशानी, नवनवीन हत्यारांनी, फिरत्या खुर्च्यांनी आणि पावडरच्या सुवासिक डब्यांनी सजलेली होती. बलुतेदारीही आता उतरणीला लागली होती आणि केरूच्या गरिबीत भर पडत होती. माणसांचे पाय केरूच्या बोळाकडे न वळता ते आता बाजारपेठेकडे वळत होते. नवनवे प्रश्न केरूच्या आणि त्याच्या आईपुढे उभे राहिले होते. या सर्व गोष्टींनी केरूच्या आणि आमच्या सहवासात खूप अंतर पडत चाललं होतं. उन्हा तानात आणि आभाळाकडे पाहत केरूच्या डोळ्यांनी त्याला धोका दिला होता. कधी काळी आम्ही गेलोच तर आम्ही कोण म्हणून त्याला सांगावं लागे. दुःखी अंतकरणाने आमच्या गालावरून त्याचा हात फिरे. साहेबा, कसा आहेस बाबा? सगळी चांगली आहेत ना मग? अरे अक्का कशी आहे? असे बरेच प्रश्न विचारून तो थांबत असे. असेच एकदा कारणवश मांगल्यास जाणे झाले. मशिदीचा टिकू चढून जाताना केरूमामा दिसेल म्हणून नजर त्याला धुंडाळत होती, परंतु तो दिसला नाही. घराचं दार बंद होतं कुलपानिशी. कुठेतरी खोल काळजात शंकेचा सूर उमटला आणि चौकशी अंती सत्य प्रगटले. केरूमामा ज्योतिबाच्या यात्रेला न परतण्याच्या वाटेवर निघून गेला होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.